हॅलो, स्वागत आहे तुमचे नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ताच मी जॉबवरून आल्या आल्या इथं श्रेयाच्या तयारीला लागलेलं आहे, कारण आज श्रेयाचं फेअरवेल पार्टी आहे आणि ते पार्टी 5:30 वाजता आहे. आत्ता मी जस्ट 3:30 वाजता येऊन घरी पोहोचले आणि त्याच्यानंतर लगेच सुरुवात केली. माझं न आवरता मी आहे अशीच तयारीला लागले, कारण तिची जी पार्टी होती ती 5:30 वाजता सुरू होणार होती आणि तिला वेळेत तिथे पोचवायचं होतं वेन्यूवरती. तर इथूनच जवळ असणाऱ्या एका क्लबमध्ये तिची स्कूलने पार्टी ठेवलेली होती, तर त्याच्यासाठीच मग आल्या आल्या मी तयारी सुरू केली. तर सगळ्यात आधी स्केच स्ट्रेट करून घेतले आणि तिला कर्ल हवे होते, तर अशा प्रकारे कर्ल करायलासुद्धा सुरुवात केली. माझं हे पहिलाच अटेम्प्ट होता किंवा मी पहिल्यांदाच कर्ल करत आहे केसांचं. तर अशा प्रकारे केसांमधून धूर काढत काढतच अशा छान असे कर्ल करून घेतले. तिची सर्व तयारी करायला बराच वेळ गेला आणि जसं की आता टीन एजकडे जाणाऱ्या मुलांचं जसं आपल्या गोष्टी काही काही आवडत नाही, त्याप्रकारे तिचंही चाललं होतं, हे असं नको, ते तसं हवं, ते हे असंच झालं पाहिजे. तर तिला तिची केसं खूप सुंदर व लांबसडक आहेत, सरळही आहेत, पण तिला कर्ल पाहिजे होते, कारण तिच्या मैत्रिणी ज्या आहेत त्या कर्ल करून येणार होत्या. मग जे पार्टीचं जे ड्रेस होता तो स्मार्ट कॅज्युअल होता, ते सुद्धा मी मागच्या आठवड्यात जाऊन शॉपिंग सेंटरमध्ये घेऊन आलो. आणि इथं असं आहे की शॉपिंग सेंटर आहे ते 5:30ला बंद होतात, त्याच्यामुळे कामावरून आल्यानंतर ते काम करायलासुद्धा अगदी पळत पळत जावं लागलं. तर अशा छान अशा कर्ल केल्या होत्या. तर तुम्हाला कशा वाटल्या ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तिला तर खूप आवडल्या. त्याच्यानंतर जे फेक नेल्स आहेत ते सुद्धा मी तिला बसवून दिले. ऑलरेडी तिनं काही बसवली होती, पण ते निघून परत परत पडत होती, त्याच्यामुळं मग मी तिला बसवून दिले. त्या नेल्सवरती ज्या साईज आहेत त्या साईज चेक करून व्यवस्थित ग्लू लावून ते नेल्स करून बसवून दिले. तिला तिची ओन नखं होती तीसुद्धा हे करून पाहिजे होते, शेप करून पाहिजे होते, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी वरतून तिला चिटकवून हे छान असे नेल बसवून दिले. मग मेकअपमध्ये असं तिला फार असं काही पाहिजे नव्हतं, जस्ट साधं फाउंडेशन लावून, सॉरी लोशन लावलं आणि त्याच्यावरती मग जे थोडंसं तिला ब्लश हवा होता तो पण मी लावायचा प्रयत्न केला, पण तिला तो ब्लश नको होता, कारण तिला तो अति वाटत होता, त्याच्यामुळे तो सुद्धा तिनं पुसून काढला. आणि तर इथं नंतर मग मी मस्कारा लावत होते, तो मस्कारासुद्धा तिला माझ्या हातून लावायचा नव्हता. तर हे सगळं चाललेलं होतं तिचं तोंड वेडवाकडं करणं वगैरे, एखादी गोष्ट नाही आवडली की मग रडणं वगैरे हे सुद्धा चालू होतं. तर अशा प्रकारे सगळा जो 1-1.5 तास आहे तो माझा हिची तयारी करण्यात गेला. मग तिथून आम्ही सगळेजण तिला त्या व्हेन्यूवरती सोडायला गेलो, कारण पार्टी 5:30 ते 8:30पर्यंत होती. आणि छान असं तयार झाली. आणि नंतर परत तोच ड्रामा, फोटो काढण्यासाठी सुद्धा तिला फोटो काढायलासुद्धा अजिबात आवडत नाही. फोटोसुद्धा असे वेगवेगळे फेस करत होती, सॅड फेस, आणि व्हिडिओ तर बिलकुल आवडत नाही. तर हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तिचं तोंड अगदी अक्षरशः रडलीसुद्धा एकदा दोन वेळेस, कारण थोडीशी हट्टी आहे, त्याच्यामुळं कधी कधी सगळ्या गोष्टी तिच्या मनासारख्या पाहिजे असतात, त्याच्यामुळं हे असं चालू असतं तिचं. तर अशा प्रकारे छान अशी तयार झाली. शेवटचे जे लुक आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. एवढं काय फार असं विशेष तिनं मेकअप केलेलं नव्हतं, जस्ट केसांचे कर्ल आणि नेल्स हवे.
मी फॉर्मल दीदीची फॉर्मलला जाणार.
तू दीदीच्या फॉर्मलला का जाऊन काय करणार?
मी डान्स करणार.
Oh, hell no.
श्रेया, कुठं चाललीस तू?
कुठं?
कुठं चाललीस?
तुला माहिती आहे.
रेडी होऊन. पण एकदा सांग ना.
तुला माहिती आहे.
दीदी.
Brody Sharma's not with us this evening either. Shreya Shilak. Ariana Smith. Diana Tangi.
Dads, siblings, grandparents, aunties and uncles that I can see in this room, for allowing us and trusting us with your children over the years at Walters Road. I've only just had the privilege of the last 2 years to get to know these special little humans, and I am very, very thankful. I wish them all the